नमस्कार, आपल्या सगळ्यांचे सोशल महाराष्ट्र न्यूज चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी.
स्वारगेट बसस्थानकात तरुणीवर झालेल्या अत्याचाराच्या घटनेमुळे संपूर्ण महाराष्ट्र हादरलेला आहे. मोठ्या शहरांमध्ये शिक्षण नोकरीसाठी गेलेल्या गावाकडील आपल्या मुलीच्या सुरक्षिततेसाठी राज्यभरातील बाप चिंताग्रस्त झालेला आहे. त्यामुळे अशा संभाव्य अत्याचाराच्या ठिकाणांच्या महिला सुरक्षिततेच्या उपाययोजनांची तपासणी करण्यासाठी शिवसेना जिल्हाप्रमुख मनोज मोरे यांनी आपल्या शिवसेना महिला आघाडी, युवती सेना यांच्यासह असंख्य पदाधिकाऱ्यांसह Dhule शहर बसस्थानक या ठिकाणाची महिला सुरक्षिततेच्या उपाययोजनांची प्रत्यक्ष पाहणी करून माहिती घेतली.
त्या
सगळे पॉईंट सांगतो आता जे
नाही, फक्त ते आपले जे महिला अत्याचार निवारण समिती आहे ना.
गेल्या दोन तीन दिवसापूर्वी पुण्यामध्ये जी काही दुर्दैवी घटना घडली, एका तरुणीवर एका नराधमाने बस स्थानकातील सुविधांच्या अभावामुळे गैरफायदा घेत अत्याचार केले. त्यामुळे महाराष्ट्रातील सर्वच बस स्थानकांवरची सुरक्षा व्यवस्था अलर्ट झाली पाहिजे, यासाठी आम्ही शिवसेनेच्या वतीने आज Dhule बस स्थानकामध्ये विभाग नियंत्रक डी सी साहेब गीते साहेब यांना सोबत घेत बस स्थानकाची पाहणी केली. या पाहणीमध्ये आम्ही आज ज्या ठिकाणी बसलो आहोत ही पोलीस चौकी आहे. या पोलीस चौकीवर चोवीस तास पोलीस असायला पाहिजेत, याची नोंद पोलीस स्थान ज्या पोलीस स्टेशनच्या अंतर्गत येत असेल त्यांच्याकडे देखील नोंद असेल. इथे आज इथे पोलीस नाहीये, परंतु ऑन ड्युटी पोलीस इथे कागदावर रेकॉर्डवर असेल. त्याच्यामुळे जर समजा उद्या इथे काही घटना घडली तर त्या घटनेच्या वेळेस काहीतरी धावपळ करायची, आम्ही काहीतरी काम करतोय असं प्रशासनाच्या वतीने पोलिसांच्या वतीने दाखवण्यात येईल, परंतु ती घटना घडू नये म्हणून ज्यांच्यावर ही जबाबदारी दिलेली आहे, ज्या पोलिसांना हे काम दिलेले आहे त्या पोलिसांनी प्रामाणिकपणे इथं ड्युटी केली पाहिजे. पोलिसांनी इथे चोवीस तास थांबलं पाहिजे. ज्यांची ड्युटी आहे त्यांनी पूर्ण वेळ ड्युटी केली पाहिजे. आम्ही इथे माहिती घेतल्यानंतर आम्हाला अशी माहिती मिळाली की पोलीस इथे आल्यानंतर हे जे काही छोटे मोठे व्यापारी, छोटे मोठे व्यावसायिक आहे यांच्याशीच फक्त चर्चा करतात, त्यांनाच भेटतात, परंतु सुरक्षेच्या दृष्टीने त्यांच्याकडून कुठल्याही प्रकारची इथे अंमलबजावणी होत नाहीये. त्याच्यामुळे इथे काही दुर्घटना घडली तर जे काही जबाबदार असतील त्याच्यामध्ये या ठिकाणी जे कोणी ड्युटीला पोलीस असतील त्यांच्यावर प्रामुख्याने हे सर्व या गोष्टीची जबाबदारी ढकल टाकली पाहिजे असं आम्हाला वाटतं. आम्ही आज शिवसेनेच्या वतीने संपूर्ण बस स्थानकाचा आढावा घेतोय. आमची महिला टीम देखील आमच्या सोबत आहे.
तर या पाणीमध्ये बस स्थानकामध्ये कुठेही पोलीस हजर नाहीये. दुसऱ्या ज्या काही गोष्टी त्याच्यासाठी देखील आम्ही आता जातोय. ज्या ज्या अडचणी असतील त्याच्या सूचना आम्ही त्यांना देऊ. एस पी साहेबांकडे आम्ही आता हे सगळे व्हिडिओ आणि फोटो पाठवणार आहोत. जे पोलीस आम्हाला माहिती मिळाली की पोलीस इथं थांबतच नाही, त्याच्यामुळे आता एस पी साहेबांना सांगून यांच्यावर कारवाई झाली पाहिजे. आणि ड्युटी का करत नाही, पगार शासन देतो यांना, तरी पण हे प्रामाणिकपणे त्या पगाराला प्रामाणिक का राहत नाही आणि ड्युटी करून लोकांचं संरक्षण का करत नाही, प्रवाशांचं संरक्षण का करत नाही, याचा जाब आम्ही पोलीस प्रशासनाला विचारणार आहोत आणि यांच्यावर कारवाई झाली पाहिजे. यासाठी आता पोलीस प्रशासनाकडे, या जिल्हा पोलीस अधीक्षक साहेबांकडे आम्ही मागणी करणार आहोत.
बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.